27 सप्टेंबर हा आपल्या नारायणपूरच्या अण्णांचा जन्मदिन. आपल्या संस्कृतीत पाडवा, दसरा, दिवाळी या मंगल क्षणांच्या दिवशी आपल्या सर्वांच्या आनंदाला जसं उधाण येतं, तसंच कृतज्ञता आणि भक्ती साफल्याच्या भावनांना या दिवशी उधाण येतं आणि आपण परमेश्वराकडे एकच मागणी करतो, हे प्रभू, आमच्या अण्णांना शतायुषी कर. आम्हा भक्तांना त्यांच्या मायेची पाखर जीवनभर लाभत राहो. सर्वशक्तिमान परमेश्वराकडे आपण तीर्थरूप अण्णांकरिता केलेल्या मागणीतून केवळ आपल्या भावनाच प्रकट होत नाहीत, तर तीर्थरूप अण्णांच्या समग्र समर्पित जीवनाचा आलेखच डोळ्यांसमोर तरळतो. निष्काम कर्मयोगी असणारे तीर्थरूप अण्णा लाखो भक्तांचे दैवत बनले, श्रद्धास्थान बनले.